इतिहास घडणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विमानसेवेचे पहिले प्रवासी म्हणून येणार सोलापुरात. सोलापुरासाठी ऐतिहासिक क्षण जवळ आला आहे. मुंबई ते सोलापूर या मार्गावरील विमानसेवा अखेर सुरू होत आहे आणि या पहिल्या उड्डाणाचे प्रवासी असणार आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. 15 ऑक्टोबर रोजी ते स्वतः मुंबईहून सोलापूरकडे विमान प्रवास करणार आहेत. पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी ही माहिती देताना सांगितलं, सोलापूरच्या विकासाला नवे पंख मिळणार आहेत. सोलापूर विमानतळावर स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू आहे. नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह. सोलापूर आता खऱ्या अर्थाने आकाशमार्गे झेपावणार आहे. विकासाच्या नव्या उड्डाणाला सोलापूर तयार आहे.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी आज ही अतिशय आनंदाची वार्ता आम्हाला दिली की मुंबई सोलापूर विमानसेवेचे पहिले प्रवासी म्हणून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे 15 तारखेच्या विमानाने सोलापूरला येणार आहेत. हा क्षण खरोखरच सोलापूरकरांसाठी अतिशय आनंदाचा व भाग्याचा आहे. अनेक वर्ष आपण सोलापूर मुंबई विमानसेवेची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो क्षण आता खऱ्या अर्थाने पूर्ण होत असताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येत असल्यामुळे निश्चितच हे सोलापूरकरांचं, आम्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी आनंदाची बाब आहे. उद्या स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ आपल्या सर्वांना व सोलापूरकरांना अधिकची माहिती याबाबत आपल्याला देतील.